क्रांती दिनाच्या निमित्ताने 99वा हा चवदार तळे सत्याग्रहाचा वर्धापन दिन आहे आणि भारतीय दलित पॅंथरच्या वतीने जवळजवळ 30 वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या निमित्ताने इथे यायला सुरुवात केली आणि सुरुवातीला फार कमी लोक असायचे, पण आता मात्र लाखोच्या संख्येने लोक या ठिकाणी येतात. आणि चवदार तळे सत्याग्रहाच्या वेळेला बाबासाहेबांना जसा विरोध झाला तसा विरोध आता होत नाही. समाजामध्ये मोठं परिवर्तन होत आहे, झालेलं आहे आणि सवर्ण समाजाचे लोकसुद्धा चवदार तळे सत्याग्रहाला आज पाठिंबा देत आहेत. त्यावेळेलाही ब्राह्मण समाजातल्या, बहुजन समाजातल्या लोकांनी पाठिंबा दिला होता चवदार तळे सत्याग्रहाच्या आंदोलनाला. आणि बाबासाहेबांचं एवढंच म्हणणं होतं की जाती व्यवस्था संपली पाहिजे, समाज एकसंघ झाला पाहिजे, भारत हा अखंड भारत म्हणून, मजबूत राष्ट्र म्हणून जगाच्या समोर आलं पाहिजे आणि त्यासाठी जाती, धर्म, भाषा, पंथ हे सगळे विसरून आपण देशाच्या कल्याणासाठी एकत्र आलं पाहिजे, ही भावना त्यावेळेला सुद्धा बाबासाहेबांची होती. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा रिपब्लिकन पक्ष हा आम्ही चालवण्याचा प्रयत्न करतो आहोत. प्रत्येक वर्षाला या ठिकाणी येऊन आम्ही चवदार तळे सत्याग्रहाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने जनतेला आम्ही आवाहन करतो आहोत की बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे आणि तो संघर्ष अविरत चालू आहे. धार्मिक क्षेत्रामध्ये अनेक हजारो बौद्ध भिक्खू आज आपल्या देशामध्ये काम करत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे आणि आम्ही जरी बौद्ध झालेलो असलो तरी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन, पारशी, लिंगायत या सर्व धर्माच्याबद्दल आदर ठेवणारी आमची भावना आहे. आणि देशाचं संविधान हेच सांगतंय की आम्ही सर्वांनी एकसंघपणे, एकत्रितपणे राहिलं पाहिजे, असा संदेश बाबासाहेब आंबेडकर हे ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून आणि संविधान सभेने जे संविधान पास केलेलं आहे त्या संविधानामध्ये जाती व्यवस्था नष्ट करण्यात आलेली आहे. आणि आता परिवर्तन होतं आहे, पण अजूनही दलितांवर काही ठिकाणी अत्याचार होतात, पोलीस कारवाई होत असते. जे अत्याचार करणारे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई होत असते, तरी अजून काही ठिकाणी असे अत्याचार होतात. ते अत्याचार होऊ नयेत अशी एक आमची भावना आजच्या दिनी आम्ही व्यक्त करीत आहोत. आणि सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी एकत्रितपणे राहावं ही बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी आमचा अविरतपणे प्रयत्न सुरू आहे. एकतर रिपब्लिकन पक्ष जो आहे हा काही काळ काँग्रेस पक्षासोबत होता, परंतु काँग्रेसच्या काळामध्ये सहज सत्ता मिळत होती आणि त्यामुळं विकासाकडे जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं काँग्रेसला देता आलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांची अनेक स्मारकाची कामं त्यांच्या काळामध्ये पूर्ण होऊ शकली नाहीत. ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, ड्राफ्ट लिहिला, त्या 26 अलीपूर रोडचं स्मारक अनेक वेळेला त्यांच्या भेटी घेतल्यानंतरही ते होत नव्हतं. Doctor Ambedkar international, doctor Ambedkar foundation जे आहे त्या ठिकाणी मोदींच्या काळामध्ये मात्र 26 अलीपूर रोडचं स्मारक असेल, डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनचं आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर असेल, महूला बाबासाहेब आंबेडकरांची जन्मस्थळी असेल, मुंबईमध्ये चैत्यभूमीच्या बाजूलाच इंदू मिलची 12.5 एकर जमीन ज्याची किंमत 3600 कोटी रुपयाची आहे, ती जमीन नरेंद्र मोदी यांनी या स्मारकाला दिली आणि त्या ठिकाणी भव्य दिव्य असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं राहणार आहे. 1-1.5 वर्षामध्ये त्याचं काम पूर्ण होणार आहे आणि माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा होईल. तर नरेंद्र मोदींच्या काळामध्ये अनेक स्मारकाची कामं पूर्ण झालेली आहेत. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावर महिलांना न्याय देण्यासाठी आणलेलं लॉ मिनिस्टर म्हणून जे हिंदू कोड बिल होतं, हिंदू कोड बिल त्यावेळेला पार्लमेंटमध्ये पास होऊ शकलं नाही, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. तर ती बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका लक्षामध्ये घेऊन महिलांच्या मागणीचा विचार करून माननीय नरेंद्र मोदी यांनी महिलांना 33% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न त्यांनी या निमित्तानं केलेला आहे. आणि आज बिल पास होत असताना, आज म्हणजे ज्या वेळेला आता पार्लमेंटमध्ये बिल आलं त्यावेळेला सर्व खासदारांनी, सर्व पक्षांनी त्याला पूर्णपणे पाठिंबा दिला. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन हे देशामध्ये आहे आणि नरेंद्र मोदींच्या काळामध्ये देश विकासाच्या गतीनं पुढं जातो आहे. काँग्रेसच्या काळामध्ये ती गती फार मंद गती होती, पण आता मात्र ही गती अत्यंत फास्ट गती आहे. जसे नॅशनल हायवे सुसाटपणे पुढे धावत आहेत, अनेक स्टेट हायवेज नॅशनल हायवे झालेले आहेत. नितीन गडकरी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये अनेक रोडची निर्मिती केलेली आहे. 80 कोटी लोकांना पुढची 5 वर्षे फ्रीमध्ये धान्य देण्याचा एक मोठा निर्णय झालेला आहे. 10% आरक्षण इकॉनॉमिकल विकर सेक्शनला देण्याचा निर्णय झालेला आहे. 370 कलम हटवून जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा झेंडा फडकवण्याचं मोठं काम केलेलं आहे. वास्तविक काँग्रेसच्या काळामध्ये जे व्हायला पाहिजे होतं, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळामध्ये जे व्हायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्या काळामध्ये होऊ शकलं नाही. असे अनेक निर्णय जे आहेत ते मोदींच्या काळामध्ये झालेले आहेत. G20ची अध्यक्षता भारताला मिळाली. त्यानंतर मोदी हे जगातले सर्वात नंबर 1चे पॉप्युलर असे नेते आहेत. त्यांच्यावर कितीतरी टीका केली तरी नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत. नरेंद्र मोदी हे सबका साथ सबका विकासची भूमिका घेणारे नेते आहेत आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष त्यांच्यासोबत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मजबूत करण्याचा प्रयत्न त्यांच्या वतीनं होत आहे. पण हे संविधान बदलणार बदलणार अशा अफवा पसरवून समाजामध्ये फूट पाडण्याचं काम काँग्रेस पक्ष करत आहे. एका बाजूला राहुल गांधी भारत जोडो यात्रा काढत आहेत आणि दुसऱ्या बाजूला भारत तोडोची भूमिका मांडली जाते. त्यामुळे या देशाचं संविधान कुणीच बदलू शकत नाही आणि म्हणून रिपब्लिकन पक्ष हा मोदींच्या सोबत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील असा आम्हाला विश्वास आहे. जनता जो कौल देईल तो आम्हाला मान्य आहे. पण आम्हाला जनतेवर आमचा विश्वास असल्यामुळं जनता नक्कीच आम्हाला तिसऱ्यांदा मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन करण्याची संधी देईल असा आम्हाला विश्वास आहे. मागच्या निवडणुकीमध्ये BJPला 303 जागा आणि NDAला 351 जागा होत्या. या वेळेला NDA 400 पार अशा पद्धतीची भूमिका नरेंद्र मोदी यांनी मांडलेली आहे. BJPला 370 जागा मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. साऊथ इंडियामध्ये BJP तशी कमकुवत होती, पण आता साऊथ इंडियामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बदल होतो आहे आणि मोदींच्या बाजूनं लोकांचं मत त्या ठिकाणी लोकांची मतं जी आहे ती त्यांच्या बाजूनं वळत आहेत. त्यामुळं साऊथ इंडियामध्ये सुद्धा आम्हाला NDAला चांगलं यश मिळेल अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रामध्ये तर आता आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत आणि आता अनेक लोक NDAकडे येऊ लागलेले आहेत. काल माननीय राज ठाकरे हे अमित शहा यांना भेटलेले आहेत. वास्तविक आमची भूमिका आहे की राज ठाकरेंना घेण्याची आवश्यकता नाही आहे, परंतु सगळेच आता इकडे येऊ लागलेले आहेत. काँग्रेसचे लोक सगळे इकडे येऊ लागलेले आहेत आणि काँग्रेस एवढे लोक येऊ लागलेले आहेत की शेवटी सोनिया गांधी आणि राहुल गांधी तिकडे राहतील. त्यामुळं एक दिवस राहुल गांधींना इकडे यावं लागेल की काय, तर एवढी काँग्रेसमध्ये फूट होते आहे. त्यामुळं ठीक आहे, आता काय करायचं ते ठरवतील. राज ठाकरेच्या संबंधामध्ये ते भूमिका काय घेणार आहे ते भेटून तर आलेले आहेत, पण ते काही युतीसाठी भेटलेले असावेत असं काय मला वाटत नाही आहे. परंतु ते आले तर काय फारसा फायदा होईल असं नाही आहे, कारण आम्ही आहोत, आम्ही इथं BJPसोबत, शिवसेना आणि राष्ट्रवादीसोबत आम्ही आहोत. त्यामुळं काय करायचं तो निर्णय वरिष्ठ घेतील. परंतु माझ्या पक्षाची भूमिका ही आहे की इथं रिपब्लिकन पक्ष एक ताकदवार पक्ष आहे आणि तो पक्ष आज BJPसोबत आहे, शिवसेनेसोबत आहे, राष्ट्रवादीसोबत आहे. निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाकडे दुर्लक्ष होऊ नये. निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनासुद्धा सन्मान मिळाला पाहिजे. ज्या सभा होतात त्या सभांना कार्यकर्त्यांना बोलवलं पाहिजे, त्यांना विश्वासामध्ये घेतलं पाहिजे. कारण एक मोठा जो मतदार वर्ग आहे हा गावागावामध्ये आमच्या पक्षाशी जोडला गेलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मोठा मतदार महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे त्याचा थोडा विचार करावा. आपल्या लोकल सगळ्या अध्यक्षांना सगळ्यांना तसे आदेश द्यावेत, पालकमंत्र्यांना आदेश द्यावेत, माननीय मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी तसे आदेश द्यावेत आणि रिपब्लिकन पक्षालाही त्या ठिकाणी सन्मान मिळाला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष ताकदीनं महायुतीच्या पाठीमागे उभा राहणार आहे आणि महायुतीला जवळजवळ 45 जागा मिळतील असा आम्हाला विश्वास आहे.
उद्धव ठाकरेंचं काय?
नाही नाही म्हणजे आता एवढे लोक येऊ लागलेले आहेत त्यामुळे ते येतील असं मी म्हटलं नाही की म्हणजे राहुल गांधी आणि सोनिया गांधीच राहतील. पण आता उद्धव ठाकरे जे आहे ते उद्धव ठाकरे काय येणार नाहीत, त्यांचा जळफळाट झालेला आहे, त्यांना आपले आमदार सांभाळता आले नाहीत. उद्धव ठाकरे यांनी जर सुरुवातीलाच BJPसोबत युती करून सरकार बनवलं असतं तरी नामुष्कीची वेळ त्यांच्यावर आली नसती.
तर मी त्यांना सांगत होतो की उद्धवजी, आपण असं का करू नका, काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊ नका, मी तिकडून इकडं आलेलो आहे आणि आपण तिकडे जात आहे कायसाठी. तर आता ते म्हणतायत की बाबा ते 2.5 वर्षाचा शब्द दिला होता, परंतु अमित शहा म्हणतायत की मी काय असा शब्द दिलेला नव्हता, फक्त सत्ता 50-50% द्यायची अशी चर्चा झाली होती. मंत्री जे आहे ते 50-50% दोघांचे असतील, पण मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं नव्हतं, कारण लोकसभेच्या प्रचारामध्ये आणि विधानसभेच्या प्रचारामध्ये सातत्यानं माननीय मोदीजी भूमिका मांडत होते की देशामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र. त्यावेळेला कधी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी अशी प्रतिक्रिया ते दिली नाही. पण ज्यावेळेला आकडे असे आले की 105 जागा, 103 जागा BJPच्या, 2 जागा RPIच्या त्यामध्ये आहेत कमल सिंबॉल निवडून आलेल्या, आणि 11-12 अपक्षांचा त्यांना पाठिंबा होता. आणि BJPला सरकार बनवण्यासाठी शिवसेनेने जे त्यांचे 56 आमदार आहेत त्यांचा पाठिंबा दिल्याशिवाय सरकार बनत नव्हतं. त्यामुळं मग मला वाटतं की त्यांनी अशी ॲडॅमंट भूमिका घेतली आणि स्वतःच्या पायावर धोंडा मारून त्यांनी घेतला आणि 40 आमदार हे त्यांना सोडून 40 आमदार शिवसेनेचे आणि 10 आमदार अपक्ष असे 50 आमदार घेऊन एकनाथ शिंदे BJPसोबत आले.